साहित्य: मध्यम आकाराचा एक पापलेट घेऊन त्याचे तुकडे करून त्याला मीठ लावून घ्यावे. धणे 1 चमचा, 5 ते 6 बेडगी मिरच्या, अर्धा चमचा हळद, 3 ते 4 वटंबाची सोले, 1 वाटी ओले खोबरे, पाव चमचा राई, 2 ते 3 मेथीचे दाणे, 1 कांदा, 2 लसूण पाकळ्या, 2 ते 3 चमचे खोबरेल तेल. कृती: एका भांड्यात धणे, राई आणि मेथीचे दाणे सुके भाजून घ्यावे. अर्धा कांदा गॅसवर भाजून घ्यावा. मिक्सरच्या भांड्यात ओले खोबरे, हळद, भाजून घेतलेले धणे, मेथी व राई घालावी. भाजलेला अर्धा कांदा, लसूण पाकळ्या व सुक्या मिरच्या घालाव्यात. भिजवलेली वटंबाची सोले घालावी अथवा तुमच्या आवडीनुसार आंब्याची सोले किंवा चिंचेचा वापर करू शकता. सर्व मिश्रण गंध वाटून घ्यावे. कढईत खोबरेल तेल घालून तेल गरम होऊ द्यावे. गरम झालेल्या तेलात बारीक कापलेला अर्धा कांदा घालून तो चांगला परतून घ्यावा. कांदा पारदर्शक झाल्यावर त्यात मिक्सरवर वाटलेला मसाला घालावा. थोडे पाणी घालून वाटण एकजीव करून घ्यावं. पुन्हा एक वाटी पाणी घालून आमटी थोडी पातळ करून घ्यावी. मंद गॅसवर थोडा वेळ शिजू द्यावी. आमटीला उकळी आल्यावर त्यात चवीनुसार मीठ घालावे व शिजू द्यावे. साधारण 2 ते 3 मिनिटांनी त्यात पापलेटचे तुकडे घालावे व पापलेट शिजू द्यावा.
आमटी पळीने न ढवळता दोन्ही हाताने कढई उचलून थोडी हलवून घ्यावी. पळीने ढवळल्यास आमटीतील मासे तुटू शकतात. पापलेटची आमटी आता तयार आहे.